पाहुणे हृदयस्पर्शी कथा. ऐकलंस का? आज आई, दादा, वहिनी आणि दोन्ही मुलं सोहन आणि रिया पंधरा दिवसांच्या सुट्टीसाठी आपल्याकडे येणार आहेत बरं का. त्यांचा पाहुणचार करण्यात काही कमी राहता कामा नये. पहिल्यांदा आज ते लोक आपल्याजवळ येत आहेत, त्यामुळे असं समज की ती तुझी परीक्षा आहे. त्यांच्याजवळ आपण गेलो तर दोन चार दिवसासाठी जातो. वहिनीबरोबर मिळून तू सगळं काम सांभाळून घेतेस, पण आता त्या पहिल्यांदा आपल्या घरी येत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून काम करून घेऊ नको आणि दादासमोर डोक्यावरती पदर नक्की घे. आई जर काही बोलली तर तिला उलट उत्तर देऊ नको. सगळ्या सूचना देऊन निखिल रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी निघाला. कसला त्रास आहे हा, घरचेच तर येणार आहेत. एखादा मोठा पाहुणा येत असल्यागत मला सूचना देत आहेत. मुक्ता पटापट काम करू लागली. रात्रीच्या नऊ वाजता ट्रेन आल्यानंतर सगळ्यांना पाणी दे, चहा दे आणि आल्यानंतर जेवणही करतील. मुक्ता स्वतःलाच प्रश्न करत किचनमध्ये गेली. एकीकडे चहासाठी पाणी ठेवलं आणि त्याचबरोबर चपात्याही बनवू लागली, म्हणजे जास्त वेळ लागू नये. एवढ्यात तिची दीड वर्षाची पिहू रडू लागली. सगळं काम सोडून ती मुलीजवळ पळत गेली. तिला मांडीवर घेतलं आणि दूध पाजवून झोपू लागली. झोपवण्याचा प्रयत्न करत होती की तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिने पिहूला झोपवलं आणि दरवाजा उघडण्यासाठी गेली. मुक्ता सगळ्यांची काळजी घेत होती, पण तिला कोणाकडूनच मदत मिळेल याची उमेद तिने सोडून दिली होती. निखिल जोपर्यंत घरात असायचा त्याचा सगळा वेळ आलेल्या पाहुण्यांशी बोलण्यात जायचा. मुक्ता पिहू आणि किचनमध्ये गुरफटून गेली होती. निखिलला मुक्ताची अवस्था पाहून समजलं होतं की मुक्ता काही न बोलताच तिचं कर्तव्य करत आहे, पण तो घरातल्यांना काहीच बोलू शकत नव्हता, कारण त्याच्या आईने बोलून दाखवलं होतं की त्याच्या दादाला आणि बहिणीला मान द्यायला हवा, कारण तुझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर तुझ्या दादा वहिनीने तुझं सगळं शिक्षण पूर्ण केलं, तुला लायक बनवलं, त्यामुळे तुझं पण कर्तव्य आहे की त्यांचा मानसन्मान तू करायला हवा. कसा तरी एक आठवडा निघून जातो. निखिलला टायफॉइड होतो. आता मुक्ताच्या परीक्षेची अवघड वेळ येते. ती सगळ्यांची काळजी घेत असताना स्वतःकडे लक्ष देऊ शकत नाही. छोट्या पिहूला मांडीवरची सवय नव्हती, पण ती तर छोटी मुलगी. मुक्ता या सर्वांचा पाहुणचार करत कितीतरी वेळ पिहूला तसंच रडत सोडत होती. या लोकांसाठी चहापाणी करत राहत होती. निखिलसाठी वेगळं जेवण बनवावं लागत होतं. त्याला फळं देणं, कधीकधी त्याचे हातपाय दुखत असतील ते दाबून द्यावे लागत होते. सगळ्यांमुळे मुक्ता त्रासून गेली होती, पण ती काहीही बोलू शकत नव्हती. आता ती खूपच वैतागली होती. तिला वाटत होतं की कसला परिवार आहे हा, हे फक्त सुट्ट्यांसाठी आलेले आहेत, बाहेर फिरायचं, मस्ती करायची, पण कोणालाच निखिलच्या तब्येतीची काळजी नाही आणि मला किती त्रास होतो याचीही कोणाला काळजी नाही. सासूबाई फक्त बोलत होत्या, सर्वांना चहा दे, वेळेवरती जेवण कर, मुलांसाठी हे बनव ते बनव, पण मदत करायला मात्र कुणीही येत नव्हतं. फक्त मुक्ताचे दोन हातच काम करत होते. काही वेळासाठी सासूबाई पिहूला घेत होत्या, पण ती त्यांच्याजवळ राहत नव्हती. ती फक्त निखिलजवळच राहायची.
आता तोही आजारी पडला होता. निखिलची तब्येत खराब आहे हे ऐकून मुक्ताची आई त्याला पाहण्यासाठी आली. मुक्ताचे हाल पाहून तिच्या आईला खूप दुःख झालं. आता तिची आई किचनमध्ये मदत करू लागली. त्या मुक्ताला म्हणाल्या, तू पिहू आणि निखिलची काळजी घे. मुक्ता आई आल्यामुळे खुश तर झाली होती, पण तिला माहीत होतं सासूच्या नजरेत तिची आई सुनेची आई आहे. मग मुलीची मदत करा हे तर काय चुकीचं आहे. आम्ही तर मस्त आराम करण्यासाठी आलो आहोत. मुक्ताने किचन आईच्या ताब्यात देऊन टाकलं आणि निखिलवर लक्ष देऊ लागली. डॉक्टर घरी येऊन त्याला चेक करून गेले. डॉक्टर म्हणाले, खूप अशक्तपणा आहे, थोडं पौष्टिक जेवण द्यायला हवं. काही दिवसांनंतर निखिल बरा झाला, पण अशक्तपणा काही कमी होईना. बघता बघता पंधरा दिवस निघून गेले. सासरच्या लोकांनी सासरच्या लोकांनी ठरवल्याप्रमाणे त्यांचा जाण्याचा दिवस आला. ते जाण्यासाठी तयार झाले. पहिल्यांदा आले होते, त्यामुळे निखिलने सर्वांसाठी कपडे आणले होते. तो आजारी होता तरीही सर्वांसाठी कपडे घेऊन आला होता. सासूबाई खुश होऊन म्हणाल्या, बाळा किती विचार करतोस सगळ्या बाळा किती विचार करतोस सगळ्यांचा, किती लक्ष देतो सर्वांवर. मुक्ता तिच्या सासूबाईंकडे बघत होती. ती विचार करत होती, कुणी काय केलं ते देवालाच माहिती. जेव्हा तिच्या सासरची लोकं निघून गेली तेव्हा मुक्ताच्या आई निखिलला म्हणाली, बेटा, माझी मुलगी तुमच्या घरच्या लोकांची उठाठेव करण्यात पास झाली की नाही? निखिलने आश्चर्यचकित होऊन सासूबाईंकडे पाहून आपली नजर खाली केली आणि म्हणाला, मी पाहिलं आहे आई सगळं. कोणाची परीक्षा झाली आणि कोणी त्या परीक्षेत पास झालं. मला माहीत होतं मुक्ताला त्रास होईल, कारण मला चांगलं माहीत होतं मी लहान आहे, त्यामुळे आईला असं कधीच वाटणार नाही की वहिनीने इथे येऊन काम करावं आणि आई इथे कधी काम करणारच नाही. तिला पण दाखवायचं होतं की दोन दोन सुना असताना मी का काम करायचं. कोणालाच मुक्ताचा त्रास दिसला नाही. मीही तिची काही मदत करू शकलो नाही. तुम्ही आल्यामुळे मुक्ता व्यवस्थित खाऊ शकली आणि तिची झोपही पूर्ण होऊ शकली. तुम्ही आल्यामुळे मुक्ताला खूप आधार मिळाला. तिला फक्त एक काळजी होती की तिच्याकडनं काही चूक होईल, मी नाराज होईल. मुक्ता, ही परीक्षा आपल्या दोघांसाठी होती आणि यामध्ये तू बाजी मारली आहेस आणि मी हरलोय. मी तुला वचन देतो, जेव्हा पण हे लोक येतील, कोणी तुझी मदत करू दे नाहीतर नाही करू दे, मी तुझी हर प्रकारे मदत करेल. मुक्ताच्या आईने मुलीला आणि जावयाला आशीर्वाद देत म्हणाली, गृहस्थी अशीच असते, एकमेकांच्या मदतीने चालवायची असते. नाहीतर एकाच्या खांद्यावरती ओझं दिल्याने कोणीही आलं तर संकट वाटू लागतं. परिवारात मिळून मिसळून एकत्र राहिलं तर चांगलं असतं. जर कोणाचं येणं कोणासाठी त्रास होत असेल तर अशा परिवारापासून लोक दूरच राहतात.